राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली आणि 1999 साली झालेल्या निवडणुकामध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेस या दोन पक्षांनी एकत्र येऊन सरकार बनवलं. त्यावर अजित पवार साहेबांनी पुणे जिल्ह्यातील जुन्नरमधील शेतकरी मेळाव्यामध्ये एक प्रश्न निर्माण केला की 6 महिन्यापूर्वी काँग्रेस पक्षाच्या नेत्या सोनिया गांधी तुम्हाला चालल्या नाहीत आणि त्या काँग्रेसबरोबर तुम्ही 6 महिन्यातच लगेच युती कशी केली? तर अजितदादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निर्मिती कशी झाली हा इतिहास तुम्हाला आणि आम्हाला आणि उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे. सोनिया गांधी ह्या काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष झाल्या, त्या अध्यक्षपदाला पवार साहेबांची मान्यता होती आणि ज्या वेळेला सोनिया गांधी अध्यक्ष झाल्या त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार पंतप्रधान म्हणून अस्तित्वात होतं आणि त्या वाजपेयी सरकारच्या विरोधामध्ये विरोधी पक्ष नेते म्हणून शरद पवार साहेब काम करत होते. आणि विरोधी पक्ष नेत्यांनी जेव्हा सरकार पाडलं अविश्वासाचा ठराव आणून, त्यावेळेला पुन्हा काँग्रेस पक्षानं शरद पवार साहेबांना पंतप्रधान होण्याची संधी द्यायला हवी होती. त्यावेळेला सोनिया गांधी स्वतःच इच्छुक झाल्या आणि म्हणून पवार साहेबांनी सांगितलं होतं की इटालीमध्ये जन्म झालेल्या परकीय नागरिकत्वाच्या इस्माला कोणालाही या देशाचं पंतप्रधान होता येणार नाही. या देशात जन्माला आलेले अनेक काँग्रेस पक्षातले दिग्गज नेते आहेत, त्यांना कुणालाही पंतप्रधान करता येईल, परंतु ज्यांचा जन्म इटालीत झालेला आहे आणि ज्यांनी भारतीय नागरिकत्व नंतर स्वीकारलेलं आहे अशा व्यक्तीनं या देशाचं पंतप्रधानपद भूषवू नये. आणि हे सोनिया गांधींनी सुद्धा त्यावेळेला मान्य केलं आणि त्यांनी PV Narasimha Rao यांना संधी दिली, त्यांनी पवार साहेबांना डावललं. हा खरा राग होता महाराष्ट्राला सगळ्या आणि म्हणून महाराष्ट्राच्या स्वाभिमानापोटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना शरद पवार साहेबांनी 1999 साली केली. पण काँग्रेस पक्षाची जननी ही राष्ट्रवादी काँग्रेसची जननी आहे. काँग्रेस पक्षाची माता ही राष्ट्रवादी काँग्रेसचं बाळ आहे आणि काँग्रेस पक्षातूनच राष्ट्रवादी काँग्रेसची एक शाखा तयार झालेली आहे. त्यामुळं मूळ विचाराशी पवार साहेबांनी कधी फारकत घेतली नाही. काँग्रेस पक्षाला आणि महाराष्ट्राला पंतप्रधान मिळून पद देण्यासाठी त्यांनी त्या उद्देशानं राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली होती. अर्थात ते उद्दिष्ट आजपर्यंत त्यांचं सफल झालं नाही हा भाग वेगळा, म्हणून प्रयत्नच करायचा नाही हे असं चालत नाही दादा. आणि म्हणून तुम्ही दादांच्यावर साहेबांच्यावर जे आरोप करता आहात की 6 महिन्यामध्ये शरद पवारनी काँग्रेस बरोबर जुळवून कसं घेतलं, हा प्रश्न तुमचा तकलादू आहे. या प्रश्नाला काही अर्थ नाही. हा प्रश्न सगळ्या जनतेला बी माहीत आहे की पवार साहेब काँग्रेसची विचारसरणी सोडून कुठेही जाणार नाहीत आणि गेलेले नाहीत. तुम्ही म्हणता तुम्हाला शिवसेना चालते, मग भाजप का चालत नाही? अहो दादा, शिवसेनेचं हिंदुत्व हे छत्रपती शिवरायाचं हिंदुत्व आहे आणि त्यांचं हिंदुत्व ते उद्धव ठाकरे ठामपणे सांगतात की माझं हिंदुत्व हे शेंडीचं आणि जानव्याचं नाही, ते रयतेचं हिंदुत्व आहे. खऱ्या अर्थानं ते धर्माचं हिंदुत्व ते सांभाळतायत आणि भारतीय जनता पक्ष हा मनुस्मृतीतलं हिंदुत्व जपतो आहे आणि पवार साहेबांनी त्यासाठी भाजपला विरोध केलेला आहे. भाजप आणि शिवसेना याच्यामध्ये दोन ध्रुवा इतकं अंतर आहे. हे दादा आम्हाला महाराष्ट्रीयन जनतेला जर कळत असेल तर तुमच्यासारख्या विद्वान राज्यकर्त्याला का समजू नये? वेड्याचं सोंग घेऊन दादा साहेब चुकीचे प्रश्न विचारून जनतेची दिशाभूल करू नका आणि तुमचंही अज्ञान दाखवू नका, असं राष्ट्रवादी काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला विनंती करतो. आणि इथून पुढे पवार साहेबांच्या नादाला लागू नका. ज्या पवार साहेबांनी तुम्हाला मोठं केलं त्या झाडाला तुम्ही कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ हे होऊ नका, त्यामध्ये तुमचंही हित नाही हे नक्कीच तुम्हाला सांगतो. तुम्ही आज भाजपमय झालेला आहात आणि तुम्ही फुले शाहू आंबेडकरांच्यावर फुली मारलेली आहे, हे महाराष्ट्र बघतो आहे. आणि म्हणून तुम्ही तुमच्या डोक्यात मध्ये मोदीला पर्याय नाही असं जे तुम्ही सांगता की ममता मोदी, ममता दिदीनं आता इंडिया आघाडीतनं बाहेर पडल्या, ममता दिदींना मोदीची भीती वाटते, त्यांना सुद्धा मुख्यमंत्री पद त्यांचं धोक्यात आणू शकतात, ते ईडी त्यांच्या मागे लावू शकतात. जसं तुम्ही ईडीला घाबरून भारतीय जनता पक्ष स्वीकारला तसाच प्रयोग त्या ममता दिदीवर सुद्धा होऊ शकतो. आणि म्हणून नितीश कुमार सुद्धा आता चलबिचल करायला लागलेले आहेत. कदाचित त्यांना सुद्धा ईडीची भीती दाखवण्याचा प्रकार सुरू झाला आहे की काय काय माहीत नाही, पण मोदींना पर्याय नाही असं कृपा करून तुम्ही समजू नका. ज्या मतदारांनी मोदी तयार केलेला आहे तो मतदारच या देशातला मोदींना पर्याय ठरू शकतो, हे तुम्हाला ठामपणे सांगतो. आणि दादासाहेब इथून पुढच्या काळामध्ये पवार साहेबांच्यावर टीका करण्याचं, अप्रत्यक्ष टीका करण्याचं काम तुम्ही बंद करावं अशी तुम्हाला माझी नम्रतेची विनंती आहे. एक राष्ट्रवादी कार्यकर्त्याचा, सामान्य कार्यकर्ता म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही.